दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी भाजप म्हणजेच परिचारक गटाला आव्हान देण्याकरता म्हणून सर्वपक्षीय आघाडी तयार करण्याकरता पुढाकार घेणारे माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील मागील दोन तीन दिवसापासून या सर्वपक्षीय आघाडीच्या बैठकांना उपस्थित नसल्यास दिसत आहे. कारण नगर परिषद निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदासाठी आणि नगरसेवक पदासाठी ज्या मुलाखती झाल्या त्यासुद्धा युवा नेते भगीरथ भालके, याचबरोबर मनसेचे राज्याचे नेते दिलीप धोत्रे व काही काळ या मुलाखतींना कल्याणराव काळे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नेते आहेत त्यांनी काही काळाकरता हजेरी लावली होती. मात्र बाकीचे नेते कोणी दिसलेले नाहीत. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे विधानसभेचे उमेदवार असणारे अनिल सावंत ज्यांनी भगीरथ भालके यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती तेही या बैठकांपासून दूर असल्याचं दिसतंय. याचबरोबर आमदार अभिजित पाटील यांनी सुरुवातीपासूनच ही सर्वपक्षीय आघाडी तयार करण्याकरता म्हणून प्रयत्न केले होते तेही उपस्थित नसल्याचं दिसतंय. याचबरोबर जे अन्य पक्षातले नेते होते तेही या मुलाखतींना हजर नव्हते. दिलीप धोत्रे आणि भगीरथ भालके यांनी या मुलाखती पार पाडलेल्या आहेत. दरम्यान सुरुवातीला फार मोठा गाजावाजा या सर्वपक्षीय आघाडीचा झाला होता. मात्र जसं जसं आता उमेदवारी अर्ज भरायची वेळ येते तसं तसं त्यामध्ये बिघाडी होताना दिसते आहे. कारण नागेशकाका भोसले जे परिचारक गटाचे होते, मात्र विधानसभा निवडणुकीपासून ते परिचारकांवर नाराज होते, तेव्हापासून ते सर्वपक्षीय आघाडीमध्ये सहभागी झाले आणि नगर परिषद निवडणुकीच्या वेळी जेव्हा भगीरथ भालके यांच्या पत्नी डॉक्टर प्रणिता भालके यांची उमेदवारी द्यावी असा प्रस्ताव पुढं आला, याचबरोबर मुंबईतही शरद पवार यांच्याबरोबर यावर चर्चा झाली, तेव्हापासून नागेशकाका भोसले यांनी या सर्वपक्षीय आघाडीला सोडचिठ्ठी दिली आणि ते थेट भाजपच्या गोटामध्ये आले. त्यांच्या पत्नी माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले यांनी भाजपकडून उमेदवारी मागितली, मुलाखत दिलेली आहे. याचबरोबर काँग्रेसचे शहराध्यक्ष आदित्य फत्तेपूरकर यांनी सुद्धा आपला उमेदवारी अर्ज पहिल्याच दिवशी दाखल केला आणि काँग्रेस स्वबळावर निवडणूक लढवणार आहे अशी पोस्ट सुद्धा त्यांनी सोशल मीडियामध्ये टाकली होती. त्यामुळे एक एक मोहरे ह्या सर्वपक्षीय आघाडीतून बाजूला जात आहेत का असं चित्र निर्माण झालेलं आहे. अभिजित आबा पाटील जे माढ्याचे आमदार आहेत त्यांनी पंढरपूरमध्ये परिचारक आणि आवताडे यांना आव्हान देण्याकरता म्हणून सुरुवातीपासून प्रयत्न केलेत. ते सध्या पंढरपूर तालुक्यात असून सुद्धा ह्या आघाडीच्या बैठकांना ते आले नाहीत. दरम्यान एक दोन दिवसामध्ये यावर निर्णय होईल, पक्षाकडनं जेव्हा सांगितलं जाईल तेव्हा उमेदवार जाहीर होईल अशा गोष्टी सांगितल्या जातात. मात्र दुसरीकडं विरोधी आघाडी जी आहे भाजपची, जे परिचारक आणि आवताडे यांची जी आघाडी आहे ते मात्र कामाला लागले आहेत. त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात इच्छुकांची गर्दी आहे. नगराध्यक्ष पदाकरता जवळपास आठ महिलांनी मुलाखती दिलेल्या आहेत, सगळे दिग्गज आहेत. याचबरोबर नगरसेवक पदाकरता सुद्धा दोनशेहून अधिक लोकांनी मुलाखती दिलेल्या आहेत. स्वतः पालकमंत्री जयकुमार गोरे हे इथल्या निवडणुकीची सूत्र हाती घेऊन आहेत. त्याचबरोबर माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हातात निवडणुकीचे इथलं जे आहे ते नेतृत्व आहे. त्यामुळं परिचारकांच्या विरोधामध्ये जी आघाडी तयार करण्याचा प्रयत्न होता त्याला खीळ बसते की काय असं चित्र सध्या निर्माण झालेलं आहे. वरिष्ठ पातळीवरून सुद्धा अनेक घटना घडतायत पडद्यामागून असं सांगितलं जात आहे. भारतीय जनता पक्ष कोणत्याही परिस्थितीमध्ये पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक जिंक जिंकण्याच्या मनस्थितीमध्ये आहे, त्यांना ती जिंकायची आहे, कारण इथं जो कॉरिडॉर करायचा आहे याचबरोबर अन्य योजना राबवायच्या आहेत, याकरता भाजप पंढरपूरकरता अत्यंत आग्रही असल्याचं सांगितलं जातं. याकरताच पालकमंत्र्यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे.